कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाळीच्या वेळेस रक्तस्राव कमी जात असेल तर त्याची काय कारणं असतात, घरगुती काय उपाय आहेत, आयुर्वेदिक काय उपाय आहेत याबद्दल माहिती बघितली. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाळीच्या वेळेस बऱ्याच जणींना गाठी जातात, तर ते नॉर्मल आहे का? जर पाळीच्या वेळेस गाठी जात असेल तर आपण त्यावर घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो, गाठी येण्याची काय कारणं आहेत, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जेव्हा मासिक पाळी चालू असते तेव्हा बऱ्याच जणींना क्लॉट स्वरूपामध्ये रक्तस्राव होत असतो. तर हे क्लॉटिंग होणं नॉर्मल आहे का? जर तुमचा क्लॉट हा तुमच्या करंगळीच्या साईजचा असेल किंवा दोन रुपयाच्या कॉईनच्या शेप एवढा असेल, त्या साईजचा असेल, तर अशा प्रकारची क्लॉटिंग होणं अतिशय नॉर्मल आहे. क्लॉटिंग का होते? कारण की आपल्या बॉडीचं एक मेकॅनिझम असतं. आपल्याला कुठेही लागलं त्यातून जेव्हा रक्तस्राव होत असतो तर तो रक्तस्राव आपोआप थांबण्याचं काम आपली बॉडी करते. आपल्या बॉडीमध्ये, आपल्या रक्तामध्ये असलेलं कोॲग्युलंट फॅक्टर्स करत असतं, म्हणून त्या ठिकाणी रक्ताच्या गुठळ्या तयार होत असतात. तर जेव्हा मासिक पाळीच्या वेळेस गर्भाशयामधून रक्तस्राव होत असतो तर त्या रक्तस्रावामध्ये कोॲग्युलंट्स असतात आणि सोबत युटेराइनची लाइनिंग असते. ते कोॲग्युलंट्स युटेराइनची लाइनिंगचं जे रक्त असतं ते गुठळे स्वरूपामध्ये बाहेर काढत असतं. जर कमी प्रमाणामध्ये हा रक्तस्राव होत असेल आणि साधारणतः तीन ते पाच दिवस तुमची पाळी राहत असेल तर हे अतिशय नॉर्मल आहे. परंतु जर तुम्हाला मोठ्या मोठ्या गाठी रोजच्या रोज पडत असेल आणि तुमची पाळी ही सात दिवस राहत असेल, तुम्हाला पाळीच्या वेळेस ओटीपोटामध्ये दुखत असेल, सोबत बऱ्याच जणांना ताप येतो, तर अशा वेळेस त्या ज्या गाठी आहेत त्या चिंताजनक असू शकतात. तर नॉर्मल मासिक पाळीच्या वेळेस काय होतं, जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा गर्भाशयाचं जे अस्तर असतं, ज्याला आपण एंडोमेट्रियम असं म्हणतो, मासिक पाळीच्या चक्रामध्ये हे गर्भाशयाचं अस्तर व्यवस्थित तयार होतं आणि ते व्यवस्थितरित्या तयार झाल्यानंतर मासिक पाळीच्या दरम्यान ते आपल्या शरीराच्या बाहेर टाकलं जातं. परंतु जर त्या एंडोमेट्रियममध्येच, त्या गर्भाशयाच्या अस्तरामध्येच काही प्रॉब्लेम झाला तर त्यामुळे त्या ठिकाणी नॉर्मल ब्लिडिंग न होता रक्ताच्या गुठळ्या होऊन ब्लिडिंग होण्याचे जास्त चान्सेस असतात. सगळ्यात आधी आपण बघूयात की रक्ताच्या गाठी होण्याचे काय काय कारण असू शकतात. तर सगळ्यात मुख्य कारण म्हणजे फायब्रॉइड, गर्भाशयामध्ये मोठ्या मोठ्या गाठी असणं. तर ह्या फायब्रॉइड्समुळे बऱ्याच वेळा नॉर्मल ब्लिडिंग न होता क्लॉट्स होण्याचे जास्त चान्सेस असतात.
तसेच जेव्हा हे क्लॉट्स पास होत असतात तेव्हा पोटामध्ये, ओटीपोटामध्ये प्रचंड वेदना देखील होत असतात. हेवी ब्लिडिंग असते आणि ही ब्लिडिंग पाच ते सात दिवसपर्यंत असते. जेव्हा तो क्लॉट बाहेर पडला जातो तेव्हा पेन कमी होतं, तेव्हा त्या स्त्रीला आराम वाटतो. किंवा कधी कधी मासिक पाळीचा कालावधी हा कमी दिवसांचा असू शकतो, परंतु क्लॉटची संख्या ही भरपूर असते, म्हणजे दिवसाला पाच सहा वेळा पॅड चेंज करावे लागतात. बऱ्याच वेळा युरिनच्या वेळेस देखील अशा प्रकारचे क्लॉट्स पास होतात. दुसरं कारण म्हणजे पॉलिप. गर्भाशयाच्या आतमध्ये किंवा गर्भाशयाच्या मुखावर पॉलिप असतो. तिसरं कारण म्हणजे एंडोमेट्रिओसिस. तर एंडोमेट्रिओसिस म्हणजे काय, तर गर्भाशयाचं जे अस्तर असतं ते गर्भाशयाच्या बाहेर देखील तयार होतं. चौथं कारण म्हणजे ॲडेनोमायोसिस. पाचवं कारण म्हणजे पीसीओडी. तर यामध्ये हार्मोनल इम्बॅलेन्स असतात. तसेच पाळी ही रेग्युलर नसते, दोन तीन महिन्याने पाळी येते, परंतु जेव्हा पाळी येते तेव्हा प्रचंड वेदना असतात, सोबत क्लॉटिंग असते. बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपल्याला दोन तीन महिन्याने पाळी आली आहे म्हणून एवढी ब्लिडिंग होत आहे, परंतु याची योग्य प्रकारे ट्रीटमेंट करून घेणं अतिशय गरजेचं आहे. पीसीओडीची कारणं, घरगुती उपाय, आयुर्वेदिक उपाय या सर्वांबद्दलचा व्हिडिओ मी बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. पाचवं कारण म्हणजे ब्लिडिंग डिसऑर्डर्स. जेव्हा ब्लिडिंग होते तेव्हा आपल्या शरीरामध्ये जर व्यवस्थितरित्या कोॲग्युलंट फॅक्टर तयार होत असतील तर लगेच ब्लिडिंग थांबण्याचं काम हे कोॲग्युलंट करत असतात. परंतु जर तुम्ही कुठलेही अँटी कोॲग्युलंट ड्रग्ज किंवा अँटीप्लेटलेट ड्रग्ज घेत असाल तर त्यामुळे ब्लिडिंग होण्याचे जास्त चान्सेस असतात. किंवा तुमची जे प्लेटलेटचे फंक्शन आहे ते ॲबनॉर्मल असेल तर त्यामुळे सुद्धा क्लॉटिंग होण्याचे जास्त चान्सेस असतात. सहावं कारण म्हणजे थायरॉइड. जर तुमचं थायरॉइड फंक्शन व्यवस्थित नसेल, हायपोथायरॉइडिझम असेल किंवा हायपरथायरॉइडिझम असेल तर अशा कंडिशनमध्ये देखील मासिक पाळीमध्ये रक्ताच्या गुठळ्या जाण्याचे जास्त चान्सेस असतात. थायरॉइडची काय कारणं आहेत, त्याच्यावर आपण घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक उपाय काय करू शकतो याबद्दलचा मी डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. सातवं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलेन्स. आपल्या शरीरामध्ये तयार होणारं प्रोजेस्ट्रॉन, प्रोलॅक्टिन, इस्ट्रोजन या हार्मोन्समध्ये काही कमतरता असेल किंवा जास्त वाढले असेल तर एंडोमेट्रियमची जी थिकनेस आहे ती व्यवस्थित तयार होत नाही. एंडोमेट्रियल लेअर, गर्भाशयाचं अस्तर व्यवस्थित तयार न झाल्यामुळे देखील मासिक पाळीत रक्ताच्या गुठळ्या जाण्याचे चान्सेस असतात. या व्यतिरिक्त जर तुम्ही ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या घेत असतील, जास्त कालावधीपर्यंत घेत असतील तर त्यामुळे सुद्धा रक्ताच्या गुठळ्या जाण्याचे चान्सेस असतात.
किंवा जर तुम्हाला डायबिटीज असेल तर अशा कंडिशनमध्ये देखील रक्ताच्या गुठळ्या जाऊ शकता. किंवा तुमचं वेट जास्त असेल, ओव्हरवेट असाल तर त्यामुळे सुद्धा रक्ताच्या गुठळ्या जाण्याचे जास्त चान्सेस असतात. आता आपण बघूयात की आधुनिक शास्त्रामध्ये याच्यावर काय ट्रीटमेंट दिली जाते. अशा कंडिशनमध्ये ब्लिडिंग थांबणं गरजेचं असतं, कारण रक्त हा आपला आवश्यक असा धातू आहे. रक्तस्राव थांबणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी ट्रॅनेक्झेमिक ॲसिड सारखे वेगवेगळे औषधं दिले जातात. त्यानंतर ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स काही काळापर्यंत दिले जातात. यामध्ये तुम्ही मेरिनासारखे इंट्रायुटेराइन डिव्हाइस बसवू शकता, जे अतिशय उपयुक्त ठरतं. अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता भासते, अशा वेळी आयरन सप्लिमेंट देखील दिले जातं. तसेच काय काय कारणांमुळे तुम्हाला क्लॉटिंग होत आहे त्यानुसार ही ट्रीटमेंट देखील ठरवली जाते. जर तुम्हाला फायब्रॉइड असेल तर ते फायब्रॉइड काढणं गरजेचं आहे. जर तुमचं वय तीस पस्तीस असेल, तुम्हाला बेबी पाहिजे असेल तर अशा वेळी, तसेच फायब्रॉइडची जी साईज आहे ती कमी असेल, त्याच्या संख्या कमी असेल तर अशा वेळी औषधी गोळ्यांनी फायब्रॉइडची ट्रीटमेंट केली जाते. परंतु फायब्रॉइडची जी साईज असेल ती चार ते पाच सेंटीमीटर असेल, जास्त प्रमाणामध्ये फायब्रॉइड्स असतील आणि तुमचं वय चाळीस पन्नास वर्ष असेल तर अशा वेळी फायब्रॉइड्स देखील काढले जातात आणि गरज पडली तर युटेरस देखील काढलं जातं. जर तुमचं एंडोमेट्रियम व्यवस्थित तयार झालं नसेल अशा वेळी डी एन सी केलं जातं. यामध्ये गर्भाशयाचं जे अस्तर आहे ते खरवडून काढलं जातं, जेणेकरून जे नवीन अस्तर तयार होईल ते हेल्दी अस्तर तयार होईल. यानंतर पॉलिप असेल किंवा छोटे छोटे फायब्रॉइड्स असतील तर अशा वेळी हिस्टेरोस्कोपी केली जाते. तर यामध्ये हिस्टेरोस्कोप एक नळीसारखं इन्स्ट्रुमेंट गर्भाशयामध्ये टाकलं जातं आणि दुर्बिणीद्वारे गर्भाशयामध्ये काय पॉलिप आहे का, फायब्रॉइड आहे का हे बघितलं जातं. तर सोबत सोबतच जर फायब्रॉइड सापडली किंवा पॉलिप सापडलं तर त्याच वेळी हे फायब्रॉइड आणि पॉलिप त्या हिस्टेरोस्कोपने काढलं जातं. बऱ्याच वेळा क्लॉट्स इतका मोठा असतो की तो गर्भपात तर झाला नाही ना असा डाऊट बऱ्याच जणांना असतो. तर त्या क्लॉटची साईज इतकी मोठी असते आणि क्लॉट दिसायला सुद्धा थोडासा वेगळा असतो. तर अशा वेळी होऊ शकतं की जर तुमची एक्टॉपिक प्रेग्नन्सी असेल तर तो गर्भपाताचा क्लॉट असू शकतो. आणि बऱ्याच वेळा ह्यामध्ये गोंधळ होणं हे अगदी साहजिकच आहे. जर तुम्हाला वारंवार क्लॉटिंग होत असेल तर अशा वेळी कोणत्या चाचण्या करणं गरजेचं आहे? तर यामध्ये तुम्ही ब्लड चाचणी करणं गरजेचं आहे. ब्लड टेस्टमध्ये वेगवेगळ्या हार्मोन्सची टेस्ट करणं गरजेचं आहे. Thyroid hormone, progesterone, oestrogen, prolactin, त्यानंतर हिमोग्लोबिन, रक्ताची कमतरता तर नाही ना झाली हे बघण्यासाठी.
त्यानंतर सोनोग्राफी. सोनोग्राफीमध्ये आपल्याला आपल्या युटेरसमध्ये, गर्भाशयामध्ये काही गाठी तर नाही ना हे समजतं, पॉलिप आहे का हे समजतं, किंवा एंडोमेट्रिओसिस आहे का, ॲडेनोमायोसिस आहे का या गोष्टी रूल आउट होतात. पी सी ओ डी आहे का हे देखील समजतं. बऱ्याच वेळा ह्या सर्व चाचण्या निगेटिव्ह येतात, तर अशा वेळी कॅन्सर असण्याची देखील शक्यता असते. अशा वेळी पॅप स्मिअर नावाची टेस्ट देखील केली जाते. जर कुठल्याही कारणांशिवाय तुम्हाला क्लॉटिंग होत असेल तर ती क्लॉटिंग कॅन्सरमुळे देखील होऊ शकते. म्हणून वयाच्या पस्तीशी नंतर रेग्युलर चेकअप करणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या मासिक पाळीमध्ये काही बदल जाणवत असतील तर त्याबद्दल आपल्या जवळच्या डॉक्टरांना सांगणं अतिशय गरजेचं आहे. आता आपण बघूयात की ब्लड क्लॉट होऊ नये, रक्ताच्या गुठळ्या जाऊ नये यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो. जर कुठल्याही कारणांव्यतिरिक्त तुम्हाला रक्ताच्या गुठळ्या जात असेल, एंडोमेट्रियम व्यवस्थित तयार होत नसेल, गर्भाशयाचं अस्तर व्यवस्थित तयार होत नसेल तर अशा वेळी मासिक पाळीच्या दरम्यान चिमूटभर हळद सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यासोबत घ्यावी. जर तुम्हाला क्लॉटिंग आणि सोबत प्रचंड रक्तस्राव देखील होत असेल तर अशा वेळी दुर्वांचा रस सकाळ संध्याकाळ दोन दोन चमचा उपाशी पोटी घ्यावा. अतिप्रमाणात रक्तस्राव होत असेल तर अशा वेळी तिखट मसाले पदार्थ खाणं टाळावं. आता आपण बघूयात की क्लॉटिंग, ज्यालाच आयुर्वेदामध्ये ग्रंथिरज असं म्हणतात, तर यासाठी आपण काय उपाय करू शकतो. मासिक पाळीमध्ये रक्ताच्या गुठळ्या जाणे यालाच आयुर्वेदामध्ये ग्रंथिरज असं सांगितलं आहे. तर आपल्याला ग्रंथिरज का होत आहे याचं कारण शोधून काढणं आधी गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये दिनचर्या फॉलो करणं अतिशय गरजेचं आहे. अशाच प्रकारे त्याचप्रमाणे रजस्वला परिचर्या देखील फॉलो करणं अतिशय गरजेचं आहे. रजस्वला परिचर्या नेमकी कशी आहे याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला मासिक पाळीच्या दरम्यान रक्ताच्या गाठी जात असेल तर आपल्या आहार कसा असावा, आपल्या शरीरात तिन्ही दोष समतोल राहील याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अतिप्रमाणामध्ये तिखट मसाल्याचे पदार्थ, उष्ण तीक्ष्ण पदार्थ खाऊ नये, जेणेकरून अतिप्रमाणात ब्लीडिंग होणार नाही. तसेच अतिप्रमाणामध्ये कफ वाढणार असे पदार्थ देखील खाऊ नये. अतिप्रमाणामध्ये मधुर पदार्थ, मैद्याचे पदार्थ, जंक फूड, पॅकेटचे फूड खाऊ नये. ज्यांना रक्ताच्या गाठी होतात अशा स्त्रियांनी जास्त प्रमाणामध्ये दह्याचं सेवन देखील करू नये. पनीर, चीज यासारख्या दुधाच्या पदार्थांचं सेवन देखील करू नये. आहारामध्ये पत्ताकोबी, फुलकोबी, ब्रोकोली यासारख्या भाज्यांचा समावेश असावा. आपला आहार हा षड्रसात्मक असावा. सीझननुसार जे फळ अवेलेबल आहे, ज्या भाज्या अवेलेबल आहे त्याच भाज्यांचं आणि फळांचं सेवन करावं. या व्यतिरिक्त तुम्ही रोज जवस, अहळीव, सनफ्लावर सीड्स आणि भोपळ्याच्या बिया यांचं मिश्रण करून रोज एक एक चमचा जर घेतलं तर त्याचा अतिशय चांगला फायदा बघितला जातो.
रात्री जागरण करू नये, दिवसा झोपू नये, चिडचिड करू नये, अतिचिंता करू नये. अतिचिंता केल्यामुळे आपले हार्मोन्स डिस्टर्ब होतात आणि त्यामुळे वेगवेगळे व्याधी होण्याचे चान्सेस असतात. आयुर्वेदामध्ये वमन, विरेचन, नस्य अशी वेगवेगळी पंचकर्म यासाठी सांगितली आहे. जर तुम्हाला वारंवार ग्रंथीरज, क्लॉटिंगचा त्रास होत असेल तर तुम्ही आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करणं अतिशय गरजेचं आहे. जर अतिप्रमाणात रक्तस्राव होत असेल तर अशा वेळी नागकेशर चूर्ण तीन तीन ग्रॅम सकाळ संध्याकाळ जेवणाच्या आधी घ्यावं. जर तुम्हाला मासिक पाळीच्या दरम्यान क्लॉटिंग होत असेल, सोबत पेन देखील असेल तर अशा वेळी एरंड तेलाने ओटीपोटावर मसाज केल्याने अतिशय चांगला फायदा होतो. क्लॉट्स कमी व्हायला मदत होते, तसेच ओटीपोटामध्ये असणारं दुखणं देखील कमी व्हायला मदत होते. रोजच्या रोज तुम्ही बेंबीला एरंड तेलाने मसाज करावी, नाभीपुरण करावं. नाभीपुरण करण्याची काय पद्धत आहे, कोणत्या तेलाने कधी नाभीपुरण करावे याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता.
मासिक पाळीतील रक्ताच्या गाठी कमी करण्यासाठी गोखरू, पडवळ आणि कुड्याच्या सालीचा काढा बनवून एक एक कप सकाळ संध्याकाळ घ्यावा.
या व्यतिरिक्त कोणत्या कारणामुळे तुम्हाला क्लॉटिंग होत आहे, रक्ताच्या गुठळ्या होत आहे ते शोधून काढणं आधी गरजेचं आहे आणि त्यानंतर त्यानुसार आयुर्वेदिक ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.